शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पांडुरंग अंकुशराव तावरे, BSc ॲग्रीचं शिक्षण पूर्ण करून शेती करतोय. शेतकरी बंधूंनो, आपला जो काही पावसाळी कांदा आहे हा आता शेवटच्या टप्प्यात आहे, म्हणजे फुगवणीच्या. तर आपण फुगवणीच्या टप्प्यात आपल्या कांदा पिकाला काय व्यवस्थापन केलं पाहिजे किंवा जी काही पात जळत आहे त्याच्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, जेणेकरून आपली पात ही जळत असलेली पात ही थांबल व आपल्या कांदा पीक आपल्याला जे काही फुगायसाठी कोणकोणते खतं औषधे हे आपण वापरायला पाहिजे. आपण दाणेदार स्वरूपात पोटॅश दिलं पाहिजे की वॉटर सोल्युबल दिलं पाहिजे, त्याविषयी आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, कांद्यामध्ये किंवा कोणत्या अन्य कोणत्याही पिकामध्ये की पोटॅश आणि स्फुरद हे दोन घटक जे आहे ते फुगवणीसाठी सर्वात जास्त काम करतात. तर मित्रांनो, आपल्याला कोणकोणते असे खतं आहे किंवा कोणकोणते असे वॉटर सोल्युबल आहे जे आपल्या कांदा पिकाला देऊ शकतो, जेणेकरून आपल्या कांदा पिकाची जे काही फुगवण आहे ती व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, आपण आता बेसल डोस द्यायचा शक्यतो टाळाच, कारण की का तर मित्रांनो, जेव्हा आपण आता बेसल डोस जो देऊ तर तो आता दाणेदार किंवा पावडर स्वरूपात देऊ. तर मित्रांनो, जे काही तुम्ही बेसल डोस देणार आहे ते लागू व्हायला कमीत कमी 20 ते 25 दिवस लागतील. तर मित्रांनो, आता शक्यतो आपण वॉटर सोल्युबलचा जास्त उपयोग करा. तर मित्रांनो, आपल्याला या कांद्याला देण्यासाठी कोणते वॉटर सोल्युबल अत्यंत एक नंबर आहे. तर मित्रांनो, त्यातलं पहिलं आहे 04247. मित्रांनो, हे आपण एकरी 2 किलो वापरू शकतो. मित्रांनो, याचे फुगवणीसाठी एकदम अप्रतिम असे रिझल्ट आहे, तुम्ही वापरू शकता. दुसरं म्हणजे तुमची जमीन जर काळीची असली तर तुम्ही 0050 हा ग्रेड एकरी 2 किलो सोडू शकता. दुसरं म्हणजे 05234, तुमची जमीन जर मुरमाड असेल तर तुम्ही 05234 वापरू शकता. तर मित्रांनो, आता सध्याच्या कंडिशनला आपल्या कांद्याची पात आहे ती जळत आहे, त्याच्यासाठी आपल्याला सिलिकझॉल जे काही ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे त्याचा उपयोग करायचा आहे. 1 ml प्रति लिटरसाठी वापरून आपल्याला सिलिकझॉलचा फवारणी करायची आहे. दुसरं म्हणजे आता सध्याच्या कंडिशनला धुई व धुके याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला स्कोर अर्धा ml प्रति लिटर आणि कवच 2 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी वापरून फवारणी करायची आहे. मित्रांनो, त्याच्यासोबतच आपल्याला जे काही ॲव्हेना न्यूट्रिमिक्सची मायक्रोन्यूट्रियंट स्लरी आहे ती प्रत्येक एकरला 7 लिटर सोडायची आहे, जेणेकरून आपल्या कांद्या पिकामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढून फुगवण व्यवस्थित होईल. तर मित्रांनो, हे झालं केमिकलचं. दुसरं म्हणजे आपण आपल्या कांदा पिकामध्ये जैविकरित्या कशी साईज वाढू शकतो. तर मित्रांनो, आपण जे काही PSB, KMB ह्या काही 2 बॅक्टेरिया आहे आपल्या कांद्या पिकाला देऊन आपल्या कांद्या पिकाची साईज ही वाढवू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.